नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत crispy veg potato rolls. Veg potato rolls बनवत आहोत आपण. खूप साऱ्या भाज्या वापरून रोल्स बनवणार आहोत. लहान मुलांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. त्यांना टिफिनला देण्यासाठी खूप छान रेसिपी आहे. तर चला पटकन रेसिपी सुरू करूया. व्हेज potato रोल्स बनवत आहोत. व्हेज potato रोल्स बनवण्यासाठी इथे आपण पोहे घेतलेले आहेत एक वाटी. हे पोहे धुवायचे आहेत आपल्याला, साधे पोहे आहेत आपले कांद्या पोहेचे. हे 2 वेळा धुवून त्याच्यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि हे थोडा 10 मिनटं सोक करायला ठेवायचं आहे, भिजसे ठेवायचे. आता हे धुवून आपण भिजसे ठेवूया 10 मिनटं. इथे आपण 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाटे ना कुस्करून घ्यायचे आहेत आपल्याला, बारीक कुस्करून टाकायचे आहेत किंवा तुम्ही किसून घेतलात तरी चालेल. इथे बटाटे आपण कुस्करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये भाज्या घालूया. इथे गाजर घालत आहोत आपण, बारीक किसलेला गाजर आहे. शिमला मिर्च बारीक चिरून घेतलेली आहे. इथे आपण कोबी आहे किसलेला तो घालत आहोत. कोथिंबीर आहे ती घालूया. इथे वाटाणे आहेत आपले, हिरवे वाटाणे आहेत, मटार, ते मी थोडेसे उकडून घेतलेले आहेत ते घालूया. याच्यामध्ये आपण लाल तिखट घालत आहोत, हळद, धना पावडर, जिरा पावडर, इथे काळी मिरी पावडर घालत आहोत. इथे आपण भिजवलेले जे पोहे आहेत ते घालणार आहोत. चवीसाठी मीठ घालूया. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. सगळं एकत्र करायचं आहे, मिक्स करायचं आहे चांगलं आणि याचा एक गोळा बनवायचा आहे. यामध्ये मी अर्धा लिंबू पिळत आहे, अर्ध्या लिंबूचा रस घालायचा आहे आपल्याला पिळून. आता हे सर्व मिक्स करून घेऊया आणि याचा गोळा बनवून घेऊया. हे आपलं आता सगळं मिक्स झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे आता आपलं झालेलं आहे. आता याला ना शेप द्यायचा आहे, थोडंसं तेलाचा हात लावायचा आहे दोन्ही हातांना आणि असा गोळा करून घ्यायचा. तुम्ही लहान करू शकता, मोठे करू शकता. आणि याला सिलेंडर टाईप शेप द्यायचा, असा रोल करून असा हातावर फिरवायचा आहे, म्हणजे त्याचा आपोआप रोल होऊन जाईल. बघू शकता, असेच आपण रोल करून घेऊया. अजून एक दाखवते पाहिजे तर. फक्त हातावर असं फिरवायचं आहे आणि याला सिलेंडर टाईप रोल द्यायचा आहे. असे रोल आपण बनवून घेऊया. इथे आपण सगळे रोल्स बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे फ्राय करायला घेऊया. डिश घेतलेली आहे. डिशमध्ये आपण इथे कॉर्नफ्लॉवर घेत आहोत 2 चमचे.
यामध्ये थोडंसं मीठ घालूया चवीसाठी. यामध्ये थोडं थोडं पाणी घालूया आणि याची पेस्ट बनवून घेऊया. इथे आपली पेस्ट तयार झालेली आहे. इथे आपण शेव घेतलेली आहे, बारीक शेव, म्हणजे ही आपण जी शेवया बनवतो खीर, ती शेव आहे. आता ही शेव आपण याला लावायची आहे, पण त्याआधी आपल्याला हे जे रोल्स आहेत ह्या पेस्टमध्ये बुडवून घ्यायचे आहेत, असे पूर्ण डीप करायचे आणि मग हे शेवयामध्ये त्यांना पूर्ण रोल करायचं आहे. शेवया पूर्ण लागल्या पाहिजेत, त्याला शेव पूर्ण लागली पाहिजे अशा प्रकारे. आणि हे एका दुसऱ्या डिशमध्ये आपण असे ठेवून देणार. असे बनवून घेऊया आपण आधी पहिले. इथे आपले सर्व रोल तयार झालेले आहेत. कॉर्नफ्लॉवरच्या पेस्टमध्ये डीप करून आपण शेवया लावून घेतलेल्या आहेत सर्व रोलला. आता हे फ्राय करून घेऊया. आता इथे आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. मीडियम गॅसवर तेल गरम करून घेतलं. आता एक एक सोडूया आपण रोल. ते आपण रोल तेलामध्ये सोडलेले आहेत. 1 मिनिट त्यांना बिलकुल चमचा लावायचा नाही आणि 1 मिनिटानंतर मग ते पलटी वगैरे करायचे. आता इथे 1 मिनिट झालेलं आहे. मी इथे सर्व टाकलेले नाही आहे, थोडेच घातलेले आहेत. आता मीडियम गॅसवर आपल्याला हे चांगले हलके ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. इथे आपले रोल्स तळून झालेले आहेत. याच्यापेक्षा काळपट करायचे नाही आहेत, चांगले तळून घ्यायचे हलक्या ब्राऊन कलरवर. इथे आपले क्रिस्पी पोटॅटो रोल्स फ्राय करून झालेले आहेत, तळून झालेले आहेत. अशा प्रकारे आपण सगळे रोल्स तळून घेऊया. आपले इथे क्रिस्पी व्हेज potato रोल्स तयार झालेले आहेत, खूप मस्त झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. छान रेसिपी आहे, तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.